विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि श्री मार्कंडेय महामुनी प्रचंड संचलित हिंदुप्रेमी शिवजन्मोत्सव मित्रमंडळाच्या वतीनं शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि श्री मार्कंडेय महामुनी प्रचंड संचलित हिंदूप्रेमी शिवजन्मोत्सव मित्रमंडळाच्या वतीनं शिवजन्मोत्सव पाळणा कार्यक्रम तसंच शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवीन विडी घरकुल येथील खडी मशीन चौक इथं हा सोहळा भव्य प्रमाणात पार पडला. शिवजन्मोत्सवाच्या पाळणा कार्यक्रमात पारंपरिक मंत्रघोष, भजनं आणि शिवचरित्राचं गायन करण्यात आलं. शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा आनंदोत्सव साजरा केला. या सोहळ्याला स्थानिक शिवप्रेमी नागरिक, मान्यवर आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंडळाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. शिवरायांच्या पराक्रमाची गाथा नव्या पिढीपर्यंत पोहोचावी आणि शिवस्मरण अखंड राहावं या हेतूनं दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी करण्यात आली.